नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा
इयत्ता चौथी आपला विषय आहे बालभारती मराठी. यामध्ये जननायक बीरसा मुंडा यांची माहिती आपण पाहणार आहोत. आता बीरसा मुंडा कोण होते आणि ते जननायक कसे झाले याविषयी माहिती घेत असताना आपण इतरही काही जे नेते आहेत, जे काही समाजसुधारक होऊन गेले, त्यांचीसुद्धा थोडीशी ओळख करून घेणार आहोत. जसे महात्मा फुले आहेत, महात्मा गांधी आहेत, संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या चळवळी उभ्या केल्या, म्हणजे ह्यांनीसुद्धा अशाच प्रकारच्या चळवळी उभ्या केलेल्या आहेत की ज्या समाजासाठी अतिशय उपयुक्त होत्या. त्यातून समाजाचं भलंही झालं आणि या चळवळी समाजासाठी अतिशय पुढच्या पिढीलासुद्धा उपयोगी ठरतील अशा प्रकारच्या या चळवळी निर्माण केल्या होत्या. जसं महात्मा फुले यांनी शेतीची आर्थिक दुरावस्थेची जी समस्या आहे त्याबाबत आणि स्त्रियांची दास्यातून आणि दुस्थितीतून सोडवणूक, स्त्री शिक्षणाचं कार्य अशा प्रकारच्या चळवळी या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यातून त्यांना यशसुद्धा मिळालेलं आहे. ह्या चळवळी करत असताना त्यांनाही मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागलेला होता. त्यानंतर जसे दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीसुद्धा अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारे यांनीसुद्धा एक मोठं समाजाचं कार्य केलं, त्यातून एक मोठी चळवळ उभारलेली होती. आता महात्मा गांधी यांनी काय केलं? यांनी मिठाचा सत्याग्रह, स्वातंत्र्याची चळवळ उभी केलेली होती. कारण त्यावेळेला जे काही इंग्रजांचं राज्य होतं, हे इंग्रजांचं राज्य कशा पद्धतीने आपल्याला घालवता येईल यासाठी त्यांनी स्वातंत्र्याची एक मोठी चळवळ उभी केली होती. त्यामध्ये मीठ हे जे होतं की जे आपल्याला आवश्यक आहे आणि ते मिळालं पाहिजे, त्यासाठी सुद्धा त्यांना सत्याग्रह करावा लागला. त्याचबरोबर संत गाडगे महाराज, संत गाडगे महाराजांनी सुद्धा समाज सुधारण्याचं कार्य केलं, लोकांविषयी जागृती निर्माण केली, स्वच्छतेविषयी जाणीव करून दिली आणि गोपाला गोपाल अशा प्रकारचा जप करत लोकांना एका वेगळ्या चळवळीमध्ये सहभागी करून घेतलं की जी स्वच्छतेची जाणीव त्यामध्ये निर्माण झाली होती. अशाच पद्धतीने या एक आदिवासीची चळवळ निर्माण झाली होती की जी स्वातंत्र्यापूर्वीचा काळ होता आणि या स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी आदिवासीच्या जंगल संपत्तीवर उदारनिर्वाह करण्याच्या हक्कावर त्यांनी गदा आणलेली होती. आता हे आदिवासी छोटा नागपूर परिसरातील कोलाम, ओडिशातील गोंड, महाराष्ट्रातील कोळी, भिल्ल, रामोशी, बिहारमधील संथाळ, मुंडा आदिवासींनी मोठ्या प्रमाणामध्ये उठाव केला होता आणि तेव्हापासून आदिवासींचा हा संघर्ष चालू आहे. भारतातील आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत. त्यातील प्रमुख प्रश्न म्हणजे त्यांचा वनावरील अधिकार नाकारला जातो. आदिवासी चळवळीची प्रमुख मागणी म्हणजे आदिवासींचे वनावरील अधिकार मान्य करावेत, वनातील उत्पादने गोळा करण्याचा आणि वनजमिनीवर लागवड करण्याचा अधिकार त्यांना मिळावा. अशा प्रकारे हा या अधिकारासाठी ज्यांनी काम केलं, ज्यांनी ही चळवळ उभारली ते आहेत बीरसा मुंडा. आणि म्हणूनच या चळवळीमध्ये त्यांनी जो मोलाचा आपला सहभाग घेतलेला आहे, त्यांनी चळवळ उभारलेली आहे, म्हणून त्यांना जननायकसुद्धा म्हटलं गेलेलं आहे, कारण जनतेसाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांना जननायक म्हटलं आहे. आता बिरसा मुंडा यांच्याविषयी आपण माहिती पाहत असताना बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंडमधील उलीहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा बिरसाचा स्वभाव होता. त्यामुळे तरुण वयात त्यांनी समवयस्क आणि समविचारी सहकार्याचे संघटन केलं होतं. म्हणजे अशा प्रकारे हे बिरसा मुंडा झारखंडमध्ये जन्माला आले ते 1875मध्ये, परंतु त्यांचे जे काही विचार होते हे विचार खरोखरच संघटन करण्यासारखे विचार होते आणि त्यांनी आपल्या समवयस्क तरुण मित्रमंडळी होती त्यांच्याबरोबर आपले हे विचार मांडलेले आहेत. त्या विचारांना त्यांनी पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. बिरसांना आपल्या वडिलांचे सुगन मुंडाचे जबरदस्तीने धर्मांतर केल्याबद्दल ख्रिस्ती मिशनऱ्यांचा व इंग्रजांचा मनस्वी राग येत असे. त्यातच अशिक्षित आदिवासीवर इंग्रजांकडून होणारा अत्याचार पाहून इंग्रज अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा विचार त्यांनी केला. बिरसा मुंडांनी गोडगेडा गावातील स्वामी अनंत पांडे यांना गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याच्या बळावर इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात बिरसा मुंडांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली लढा उभारला. म्हणजे या ठिकाणी बिरसा मुंडांना या इंग्रज मिशनऱ्यांचा राग का आला होता? त्याचं उत्तर सरळ आहे की बिरसा मुंडाचे वडील सुगन मुंडा यांना जबरदस्तीने त्यांनी धर्मांतर करायला सांगितलं होतं ख्रिस्ती धर्माचं, आणि त्याचा राग त्यांना आलेला होता की जे इंग्रजांनी त्यांच्यावर अन्याय केलेला होता आणि आदिवासींवर इंग्रजांकडून मोठ्या प्रमाणात अत्याचार होत होता आणि म्हणून यांनी 1895मध्ये हा नागपूर क्षेत्रामध्ये हा लढा उभारलेला होता. इंग्रजांनी मग त्याला अटक केली, तुरुंगात अतोनात छळ केला. 9 जून 1900 रोजी बिरसा मुंडा यांची रांची कारागृहात मृत्यू झाला होता आणि त्यानंतर बिरसा मुंडा यांना लोकांनीच मग जननायक हा किताब बहाल केला होता. आता बिरसा मुंडा यांनी आदिवासी लोकांना त्यांच्या मूळ पारंपरिक आदिवासी धार्मिक व्यवस्थेचा पाठपुरावा करण्यास सल्ला दिला होता. बिरसा मुंडा विमानतळ Ranchi, Birsa institute of technology Sindri, Birsa Munda वनवासी छात्रावास, कानपूर सिद्धो कान्हो बिरसा विद्यापीठ पुरुलिया आणि बिरसा कृषी विद्यापीठ अशा प्रकारच्या संस्थासुद्धा त्यांच्या नावाने आहेत. तर असे हे बिरसा मुंडा त्यांच्याशी संबंधित काही चित्र आहे ती आपण पाहू शकता की जे बिरसा मुंडांनी काय केलं त्या आणि ते जननायक कसे झाले. म्हणजे आदिवासींची ज्या काही समस्या आहेत त्या आदिवासींच्या समस्या कशा पद्धतीने सोडवायच्या आणि त्यांच्यावर किती अन्याय अत्याचार झालेले आहेत हे बिरसा मुंडांनी ओळखूनच पुढचं पाऊल हे टाकलेलं होतं.
मग आता आपण या पाठाचं आता वाचन करणार आहोत. तुम्ही सुद्धा मन लावून हा पाठ वाचायचा आहे. मी त्या पाठाचं वाचन करणार. काही शब्द बघायचे आहेत, लक्ष द्यायचं आहे. पाठ क्रमांक 18, जननायक बीरसा मुंडा. बीरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव उलीहातू हे रांचीजवळ आहे. बिरसाचे आईवडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हालाखीची होती. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. तेथे मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाबरोबरच बिरसा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता. तो काळ पारतंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासीही या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींचा जंगलावरचा पारंपरिक अधिकार नाकारला होता. त्यामुळे आदिवासींमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण झाला होता. 1894 साली बिहारमध्ये भीषण दुष्काळ पडला. उपासमार व रोगराईत अनेक लोक मारले गेले. तशातच ब्रिटिशांनी जमीनदार व जहागीरदारांकरवी शेतकऱ्यावर अवाजवी शेतसारा लावला होता. याविरुद्ध बिरसाने वेळोवेळी जनआंदोलन केले. यामुळे संतप्त होऊन इंग्रज सरकारने 1895मध्ये बीरसा मुंडा यांना 2 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. त्यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. याच तुरुंगात बिरसांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला आणि आदिवासींच्या आर्थिक व सामाजिक स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध उलगुलान पुकारला. उलगुलान म्हणजे एकाच वेळी सर्वांगीण उठाव. उलगुलान म्हणजे काय? एकाच वेळी सर्वांगीण उठाव. सर्वांनी एकाच वेळेला या उठावामध्ये सहभागी व्हायचं, अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. 1897 नंतर बीरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी आपल्या पारंपरिक शस्त्राद्वारे अनेक लढाया केल्या. ब्रिटिशांना जेरीस आणलं होतं, परंतु ब्रिटिशांच्या आधुनिक शस्त्रापुढे व मोठ्या सैन्यबळापुढे आदिवासी क्रांतिकारकांचा टिकाव लागू शकला नाही. त्यानंतर 1898मध्ये एका नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे 400 आदिवासी क्रांतिकारक शहीद झाले. आपल्या 25 वर्षाच्या आयुष्यात बीरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाच्या शोषणाचे मूळ परकीय राजकीय व्यवस्थेत आहे हे ओळखले होते. त्याविरुद्ध आदिवासी समाजाला संघटित केलं. ब्रिटिश सत्तेविरुद्ध वेळोवेळी लढे पुकारले. त्याचबरोबर आदिवासींचे आर्थिक शोषण करणाऱ्या जमीनदार व जहागीरदार यांच्या विरोधातही बंड पुकारले. त्यामुळेच आजही आदिवासी समाज बीरसा मुंडा यांना आपला नेता मानतो. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. सन 1900मध्ये बीरसा मुंडा पहाडांमध्ये आदिवासी जनतेत मार्गदर्शन करत असताना ब्रिटिश सैन्याने अचानक हल्ला चढवला. त्या ठिकाणी भीषण लढाई झाली. बिरसा मुंडांना चक्रधरपूर येथे बंदी बनवून रांची येथील कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली.
तुरुंगात त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले. त्यामुळे 9 जून 1900 रोजी त्यांना तुरुंगातच वीरगती प्राप्त झाली. भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात बीरसा मुंडा हे नाव अमर झाले. या वीराने आदिवासींच्या न्याय्य हक्कासाठी मोठा लढा दिला. त्यामुळे लोकांनी त्यांना जननायक हा किताब बहाल केला. तर अशा पद्धतीने आपण या पाठाचं वाचन केलेलं आहे. आता वाचन करत असताना बीरसा मुंडा यांनी काय कार्य केलं याबाबतचा भाग या आपल्या पाठामध्ये आलेला आहे की बीरसा मुंडा यांनी आदिवासींसाठी काम केलेलं आहे. तर आदिवासी जनतेवर इंग्रजांकडून मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत होता. कारण आदिवासींना जो काही जंगल आहे, जे काही जंगल आहे त्या जंगलामध्ये मिळणारं जंगल संपत्तीचं जे काय आहे ते त्यांना त्यांचा अधिकार पाहिजे होता त्यासाठी, कारण शेवटी हे आदिवासी जंगलामध्ये राहतात. परंतु ती सगळी परवानगी इंग्रजांनी नाकारलेली होती आणि मग त्यासाठी बीरसा मुंडा यांनी पुढाकार घेऊन या इंग्रजांविरुद्धच्या लढ्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी जो मोठा लढा उभारलेला होता तो खरा म्हणजे आदिवासींच्या न्याय्य हक्कासाठी उभारलेला होता. म्हणून आजसुद्धा आदिवासी लोक त्यांना जननायक म्हणून ओळखतात आणि त्यांना अशा प्रकारचा किताबसुद्धा देण्यात आलेला आहे. आता आपण मागच्या या त्यांचं जे काही कार्य जर पाहिलं तर आदिवासीच्या बाबतीमध्ये एकंदरीत इंग्रजांनी हा वन कायदा केलेला होता आणि हा जो वन कायदा होता त्या ठिकाणी आदिवासींचा जो काही जंगलावरचा पारंपरिक अधिकार होता तो त्यांनी नाकारलेला होता आणि त्याच्या विरुद्ध हा इंग्रजांच्या विरुद्ध हा लढा सुरू झालेला होता. त्यातच उपासमार दुष्काळ पडलेला होता आणि अनेक लोकही मरण पावले होते. बीरसा मुंडा यांनी आंदोलन उभारलं म्हणून त्यांना 2 वर्षाची शिक्षाही ठोठावली होती आणि हजारीबाग तुरुंगात डांबलं होतं. परंतु बिरसांनी इंग्रजी सत्तामुळं सगळं उखडून टाकण्याचा संकल्प केला होता आणि म्हणून त्यांनी आदिवासींच्या जे काही हक्क आहेत आर्थिक सामाजिक स्वातंत्र्याचे, या हक्कासाठी इंग्रजांच्या विरुद्ध उलगुलान पुकारला. आता उलगुलान म्हणजेच काय, सर्वांगीण अशा प्रकारचा सर्वांनी उठावामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचा तो उठाव पुकारलेला होता.
उठाव करत असताना त्यांनी आता आदिवासींची जी काही शस्त्र आहेत त्या शस्त्रानुसार इंग्रजांच्या विरोधात लढा लढला, परंतु शेवटी इंग्रजांकडे अत्याधुनिक शस्त्र होती आणि सैन्यही मोठ्या प्रमाणात होतं, म्हणून त्यांचा त्या ठिकाणी टिकाव लागला नाही. शेवटी इंग्रजांनी या बीरसा मुंडा यांना चक्रधरपूर या ठिकाणी बंदी बनवून रांची कारागृहामध्ये त्यांची रवानगी केली. त्यांच्यावर अन्याय, त्यांच्यावर अत्याचारही केले, मोठ्या प्रमाणात त्यांना मारहाण केली. शेवटी 9 जून 1900 रोजी या बिरसांना तुरुंगामध्येच मरण आलं. आणि म्हणून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये बीरसा मुंडा हे नाव अमर झालेलं आहे. त्याचबरोबर लोकांनीसुद्धा त्यांना जननायक अशा प्रकारचा किताब दिलेला आहे. आता इथे काही शब्दार्थ आलेले आहेत, जसं शेतसारा. शेतसारा म्हणजे काय? जमिनीवर कर. इंग्रज सरकारने शेतसारा सुरू केला होता, म्हणजे जमिनीवर कर सुरू केलेला होता. जन आंदोलन म्हणजेच लोकांनी केलेलं आंदोलन. सक्त मजुरी, अतिशय कष्टाचे काम, ज्या ठिकाणी अतिशय त्रासदायक अशा प्रकारचं काम होतं. आणि किताब म्हणजे पदवी. आता इकडे काही वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ दिलेला आहे. प्रश्न आहे हा, त्यांच्या आपण जोड्या जुळवायच्या आहेत. तसं रस आणणे, असंतोष निर्माण करणे, कारावास ठोठावणे, संकल्प करणे, टिकाव लागणे, वीरगती प्राप्त होणे हा अ गट आहे. ब गटामध्ये तुरुंगवासाला पाठवणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे, टिकणे, देशासाठी लढताना मरण येणे, रुची असणे, आवड असणे, चीड निर्माण होणे. तर अशी इकडे सुद्धा म्हणजे ब गटामध्ये सुद्धा त्याची अर्थ दिलेले आहेत. अ गटामध्ये वाक्प्रचार आणि ब गटामध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे. आपण योग्य ती जोडी लावायची. आता ती कशी लावायची आहे? जसं रस आणणे म्हणजेच काय? रुची असणे किंवा आवड असणे. पुढे असंतोष निर्माण करणे, चीड निर्माण करणे, कारावास ठोठावणे, तुरुंगवासाला पाठवणे, संकल्प करणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे, टिकाव लागणे, टिकणे, वीरगती प्राप्त होणे, देशासाठी लढताना मरण येणे. तर अशा प्रकारे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या आपण लावलेल्या आहेत.
आता आणखी काही खालील किताब कोणाकोणाला दिला ते आपण पाहणार आहोत. जसं बीरसा मुंडा यांना जननायक किताब दिला, त्याचप्रमाणे महात्मा हा कोणाला म्हटलं? गांधीजींना, लोकमान्य टिळकांना, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकनायक जयप्रकाश नारायण, क्रांतिसिंग नाना पाटील आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर अशा प्रकारचे हे किताब देण्यात आलेले आहेत. यात सरकारने दिलेत, लोकांनी दिलेत आणि बीरसा मुंडा यांनासुद्धा जननायक अशा प्रकारचा किताब देण्यात आलेला आहे. आणखीन पंडित हा जो आहे तो पंडित जवाहरलाल नेहरूंना दिलेला आहे, म्हटलं गेलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू. आता बीरसा मुंडा यांचा जीवनक्रम आपण पाहायचा आहे. काय? बीरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875, जन आंदोलन 1894ला केलं त्यांनी. 2 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा 1895, छोटा नागपूर लढा 1895, पारंपरिक शस्त्राद्वारे लढाया 1897, शोषणाचे मूळ शोधले 1898, आदिवासी जनतेला मार्गदर्शन 1900 आणि तुरुंगातच वीरगती प्राप्त झाली 9 जून 1900. तर अशा प्रकारे त्यांचा जीवनक्रमसुद्धा आपण पाहिलेला आहे. मग आता चळवळ म्हणजे काय? तर चळवळ म्हणजे काय? चळवळ ही एक सामूहिक कृती असते, त्यात अनेक लोकांचा सक्रिय सहभाग अपेक्षित असतो. चळवळ हे लोकांचे विशिष्ट प्रश्नाभोवती निर्माण झालेले संघटन असतं. उदाहरणार्थ प्रदूषण हा एकच प्रश्न घेऊन चळवळ उभी राहू शकते. चळवळीसमोर एखादा विषय सार्वजनिक हेतू असा अथवा प्रश्न असतो. उदाहरणार्थ भ्रष्टाचार विरोधी चळवळीचा हेतू भ्रष्टाचार नष्ट करण्याचा असतो. चळवळीला नेतृत्व असते, नेतृत्वामुळे चळवळ क्रियाशील राहते. चळवळीचा हेतू, कार्यक्रम, आंदोलनात्मक पवित्रा याविषयीचे निर्णय त्या ठिकाणी घेता येतात. खंबीर नेतृत्व असेल तर चळवळ परिणामकारक होते. चळवळीच्या संघटना असतात. संघटनाशिवाय चळवळींना सातत्याने प्रश्नांचा पाठपुरावा करता येत नाही. उदाहरणार्थ शेतकऱ्यांच्या चळवळीसाठी शेतकरी संघटना काम करते. कोणत्याही चळवळीला जनतेचा पाठिंबा आवश्यक असतो. चळवळ ज्या प्रश्नाभोवती निर्माण झाली आहे तो प्रश्न जनतेला आपला वाटला पाहिजे. त्यासाठी निश्चित कार्यक्रम ठरवून त्या आधारे चळवळी जनमताला आकार देण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा प्रकारे चळवळ म्हणजे काय नक्की, तर या चळवळीच्या संदर्भामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे.
मग या चळवळी का, असा एक प्रश्न निर्माण होतो. समाजातल्या सर्वच व्यक्तींना राजकीय पक्षात सहभागी होऊन सार्वजनिक हितासाठी काही करणं शक्य असतंच असं नाही. काही लोक एखाद्याच प्रश्नावर लक्ष केंद्रित करून त्या प्रश्नाचा पाठपुरावा करतात. त्याच्या निराकरणासाठी लोकांना संघटित करून शासनावर एखादी कृती करण्यासाठी तयार असतात. त्याचबरोबर राजकीय पक्ष आणि सरकारवर दबाव आणण्याचे काम केले जाते. या सामूहिक कृतींनाच चळवळ असं म्हणतात. आता इथे तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं सोडवायची आहेत. जसं मी आता सांगितलं, चळवळ म्हणजे काय. दुसरा प्रश्न आहे, चळवळीतून समाजाचे हित साध्य होते का? तिसरा प्रश्न आहे, बीरसा मुंडा यांनी कोणती चळवळ केली होती? चौथा प्रश्न आहे, बीरसा मुंडा यांचा जन्म कोठे झाला होता? पाचवा प्रश्न आहे, आदिवासी चळवळ कोठे सुरू झाली होती? सहावा प्रश्न आहे, बीरसा मुंडा यांना कोणता किताब बहाल करण्यात आला होता? तर अशा प्रकारे हे काही प्रश्न होते. ते प्रश्न तुम्ही लिहून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांची उत्तरं ही सोडवायची आहेत.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.